आज पदवीधर मतदारसंघामध्ये अनिल परब यांनी उमेदवारी अर्ज द्या याविषयी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली सर्व शिवसैनिक शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थिती आज मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केला मला पूर्ण खात्री आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद उद्धव ठाकरे मार्गदर्शन आणि सर्व शिवसैनिकांची मेहनत याच्या जोरावर या मतदारसंघामध्ये विक्रमी मतदान या मतदारसंघामध्ये विक्रमी मतांनी निवडून येईल असा मला विश्वास आहे मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे मला माहिती कोण येत आहे कोण नाही याचा मी विचार करत माझी निवडणूक माझ्या ताकदीवर माझ्या पक्षाच्या ताकदीवर लढतो लोकसभेच्या निवडणुकीशी तसा काही संबंध नाही परंतु परंतु उद्या मी पर जिंकणार आहोत आणि त्याच्यामुळे पुढच्या निवडणुकीला आनंद द्विगुणित झाला असेल असं अनिल परब यांनी म्हटलंय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज सर्व शिवसैनिकांच्या उपस्थितीत शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीत मी आज मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद उद्धवसाहेबांचं मार्गदर्शन आणि सर्व शिवसैनिकांची मेहनत याच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये विक्रमी मताने मी निवडून येईन असा मला विश्वास आहे उमेदवार मला माहित नाही कोण उमेदवार आहे मला फक्त माझ्या शिवसैनिकांची ताकद आणि हा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे हे मला माहिती आहे समोरून कोण येत आहे कोण नाही याचा मी विचार करत नाही मी माझी निवडणूक माझ्या ताकदीवर माझ्या पक्षाच्या ताकदीवरती लढतोय काय परिणाम उन <laughs>